इथं मी तुम्हाला न्यू रेसिपी दाखवणार आहे, कैरीचं पन्हं. हे झटपट होणारं आहे. त्यासाठी घट्ट अशा कैऱ्या घ्यायच्यात. कैऱ्या कुकरमध्ये उकळून घ्यायच्यात व्यवस्थित. त्यानंतर त्याचा गर काढायचा आहे चमच्याने व्यवस्थित आणि तो मिक्सरमधनं बारीक करून घ्यायचा आहे. बाकी साल आणि कोय पाण्यात बुडून ते बाजूला घ्यायचं आहे त्याचाही गर. हे मिक्सरमधनं काढून घेतलेलं आहे आणि हे कुकरमध्ये साल आणि कोयीचं पाणी होतं ते घेतलेलं आहे. त्यानंतर हे मिक्स केलेलं आहे दोन्ही, हलवायचं आहे व्यवस्थित. त्याच्यानंतर ही वेलची पावडर टाकलेली आहे. मोठं पातेलं भरून होतं त्यामुळं वेलची पावडर टाकलेली आहे जास्त. खूप छान झालं होतं, टेस्टला तर खूपच मस्त. इथे आंबटसर जास्त होतं त्यामुळं इथे पिठी साखर टाकलेली आहे, दोन तीन चमचे, लागेल तसं टाका.